कामगाराच्या मुलाची हॉटेल व्यवसायात भरारी, हरीची साथ. तर सुनील चौधरींच्या तिरुपती भोजचा आज गुढीपाडवा निमित्त भव्य शानदार शुभारंभ संपन्न. कामगार कष्टकऱ्यांच्या डीएनए मध्येच लढेंगे और जितेंगे भी ही वृत्ती असून एका कामगार मजुराच्या कुटुंबातील योगी नावाने ओळखल्या जाणाऱ्या योगीने उद्योग व्यवसायात आपली एक विश्व उभे केले आहे. उद्योगाबरोबरच समाजामध्ये मानाचे स्थान आपल्या कर्तृत्वा स्वबळावर निर्माण केले असून धुळे शहरात, खानदेशात नावाजलेले तिरुपती मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सुनील चौधरी यांनी त्यांचे सुपुत्र दुर्वेश उर्फ हरी यांच्यासोबत हॉटेल व्यवसायात उडी घेत उद्योजक व्यवसायात सहभागी झाले असून आज गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी तिरुपती भोज बँकेट हॉलचं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भव्य असं उद्घाटन करण्यात आले. यावेळी सत्यनारायण पूजा देखील करण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व विविध सामाजिक संघटना, पद पक्ष पदाधिकारी यांनी या ठिकाणी संचालक सुनील चौधरी व संचालक दुर्वेश उर्फ हरी चौधरी यांना या ठिकाणी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यासह विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या प्रसंगी सुनील चौधरी, सौ राजश्री चौधरी, दुर्वेश चौधरी, डॉक्टर चेतना चौधरी, अनिल चौधरी, सतीश चौधरी, अक्षय चौधरी, ओम चौधरी आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर तिरुपती भोजच्या माध्यमातून या ठिकाणी धुळेकर नागरिकांसाठी अतिशय अत्यल्प दरात व उत्कृष्ट दर्जाचे जेवण जेवणाची व्यवस्था या ठिकाणी धुळेकर नागरिकांना मिळणार आहे.
पाडव्याच्या निमित्त तिरुपती भोज या ठिकाणी अ, उद्घाटन झालेलं आहे. त्या ठिकाणी अ, अनुप भैया, राजूबाबा, सुभाषबाबा, अ, सर्व महापौर साहेब मोहन भाऊ नवले, या भागातले सर्व आणि राजकीय सर्व अ, नेत्यांनी इथे हजेरी लावली आणि आजपासून अ, तिरुपती भोज हे चालू झालेले. मी धुळ्याच्या जनतेला अ, आव्हान करतो की मी आपल्या सेवेसाठी कायम हजर आहे. एकदा अवश्य भेट द्या, आपल्या जेवणाचा स्वाद घ्या आणि तिरुपती भोज मालेगाव रोड गणपती पॅलेसच्या बाजूला हॉटेल चालू झालेलं आहे. तरी सर्वांना, धुळे जनतेला माझी नम्र विनंती की मी आपल्या सेवेसाठी चोवीसही घंटे हजर आहे आणि माझ्या हॉटेलला एकदा अवश्य भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.